आजचं जे ओरिजिनल पेडगाव हिंद केसरीचं मैदान झालं, त्या मैदानाचा एक नंबरचा मानकर ठरला बकासूर. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल आजच्या मैदान बद्दल, कसं झालं मैदान?
काय नाही, बाकीने तशा बाकीने आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यात, पण त्याने आज पण आम्हाला नवीन एक गिफ्ट दिलं, त्याबद्दल त्याचं अभिनंदन.
दादा, अनेक अनेक जण म्हणले की आजचं जो एक नंबर करेल तोच आजचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकर ठरणार आहे.
आता बैल म्हणजे आपण सप्त हिंद केसरी होतो, आता अष्टम हिंद केसरी एक नंबर करून बैल अष्टम हिंद केसरीचा मानकरी झाला.
भैया काय हो, आज बऱ्याच गॅप न पाहिला.
हो.
है ना? कसं आजचं मैदान कसं होतं आजचं पेडगावचं?
चांगलं मैदान होतं, पारदर्शक मैदान. असं मैदान परत होत नाही कुठं.
परत होऊ शकत नाही असं मैदान आहे ना? मित्रांनो, बकासूर जेवढं प्रेक्षक बघताय, फॅन, काय सांगचाल?
काय नाही, फॅन फॉलोअर्स कायम आपल्याला सपोर्ट करत असतं, त्यामुळे काय नाही. आणि फॅन फॉलोअर्स असंच कायम असं सपोर्ट करत राहावं.
ह्या फॅन मुळेच बकासूर गुलालात राहतो, एक नंबर करतोय बाया.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज जे हिंदकेसरी मैदान झालं, ते बैलपिन हिंदकेसरी होतात आणि आपले बबलू चाचा पिन आज हिंदकेसरी, ओरिजिनल हिंदकेसरी झाले. बबलू चाचा, काय सांगताल आजच्या मैदानाबद्दल?
काय नाही, पैरा करतानाच मी म्हटलं होतं, शो तर आपला झाला, आपलं नियोजन तर आपली गाडी एक नंबर करणार, आधीच मी म्हटलं होतं.
बबलू चाचा, काय म्हणजे एवढं जवळजवळ एक 2 वाजताच 100 फेरे पाहिलेले.
हो, 2 वाजता मैदान काय एक नंबरचा विषय नाही. मैदानाचा
काय सांगचाल ह्या मैदानबद्दल पेडगावच्या?
मैदानाचा विषयच नाही आहे काय. मैदान असलं म्हणजे झालं पण नाही म्हणा कधी. 7 वाजता तर गट गेला होता खाली पाहायला.
कशी पाहिली गाडी काय आज लखन आणि बकासूरची गाडी?
गाडी एक नंबर गाडी एक नंबर पाहिली. हो.
आज दादा आहे ना, मालकांपेक्षा फॅनचा जल्लोष खूप आहे आज.
जास्त आहे, हो हो.
आहे ना?
हाय, हाय, हाय.
काय सांगाल, एवढं प्रेक्षक बघताय?
पेशे बैलाच त्या फॅनच आहेत ना. फॅन असल्यामुळे काय माणसाच्या अप्रूप पण वाटत्या, बैल पण एक नंबरमध्ये पळतोय, मग विषय.
हा, आम्ही बबलू चाचा आहे ना बैलापासून खूप दूर असतो, आम्ही ही फॅन लोक, तुम्ही खूप जवळ असता. कसं आहे, देवाचं स्वरूप आहे ना?
देवच आहे तो. हो, हो.
काय कसं वाटतं त्या गाडीवाल्यापासून तुमचं पण नाव म्हणजे चर्चेत गेला तुम्ही खूप, आहे ना?
होतं. झाले झाले चांगलं नाव झाले, हो.
बबलू चाचा, काय आज हिंद केसरी किताब पटकवलाय तुम्ही पण, ओरिजिनल हिंद केसरी.
होय, हो, मोठा आनंद आहे आपला.
म्हणजे मोरेंचा रेकॉर्ड कोण मोडल का आता आजकाल? मोरेंचा रेकॉर्ड
रेकॉर्ड नाही कोण मोडायचं असं वाटतंय हो.
मोडू शकत नाही, आहे ना? कशी पाहिली गाडी आज गट, सेमी आणि फायनलला?
कटाला व्हायचं मापाचं पाहिली, सेमीला पण चांगली पाहिली, फायनल आता एक नंबर पाहिली.
बरेच प्रेक्षक म्हणली गटाला गाडीच पाहिली नाही, सेमीला काय मार खात्यात का, पण
हो.
गाडी मी हांटली नव्हती. गटाला अंदाज आधी घेतला मी बैलांचा. पहिल्यांदा इकडे होती. म्हणले अंदाज घेऊन शान हांटली. जेव्हा ते म्हणत होता की नाही पाहिली म्हणत होती लास्ट.
पण मास्टर माइंड बबलू चाचा आहेत खरे. है ना?
गाड्या हाटल्या, हो.
बाया, काय सांगचाल बबलू चाचा बद्दल?
आज भाऊ, मला वाटलंच होतं बकासुर एक नंबर करणारच भाऊ. आज तो केलाच आहे.
हा, कशी गटाला वाटलेलं गाडी एक नंबर करल?
वाटलं सेमीला बी करणार आणि फायनलला बी करणारच भाऊ, वाटलीच होतास एक नंबर होणारच.
आज धन्यवाद भाया.
हो.